सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सिडको परिसरातील स्टेट बँक चौकानजीक असलेल्या चायनीज खाद्यपदार्थांच्या हातगाडीजवळ असलेल्या गॅस सिलेंडरचा दिनांक 29 एप्रिल रोजी मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास स्फोट होऊन त्यामध्ये दोघे जण जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच नवीन nashik मनपा विभागीय कार्यालयाच्या अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी आग आटोक्यात आणली आहे. मात्र ही आग विझवताना एक कर्मचारी जखमी झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की सिडको परिसरातील स्टेट बँक चौकानजीक असलेल्या चौपाटी परिसरामध्ये सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत चायनीज खाद्यपदार्थांच्या गाड्या लागलेल्या असतात. या ठिकाणी ग्राहकांची मोठी गर्दी दिसून येते. दिनांक 30 एप्रिल रोजी मिळालेल्या अधिक माहितीनुसार अंडा भुर्जी गाडीचे मालक अनुपसा आणि चायनीज टाऊनचे मालक थापा यांच्या मालकीच्या गाड्या येथे होत्या. या दुर्घटनेत सिडको चौपाटीचे अध्यक्ष तथा भाजप युवा नेते राहुल गणोरे आणि अमोल खांडरे हे जखमी झाले. यावेळी नवीन nashik अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी आग आटोक्यात आणली आहे. मात्र त्याचवेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी राजेश हाडस हे जखमी झाले. यावेळी अविनाश सोनवणे, के के पवार, पार्थ शिंदे, अजिंक्य वझरे, वाहनचालक I I Kazi आणि SD Ghuge यांनी परिश्रम घेतलाय. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नवीन nashik.